आणि एनसीपीच्या नेत्या विद्याताई चव्हाण यावेळेला फोन लाईनवरून आपल्याबरोबर आहे, आपण त्यांच्याशी अधिक चर्चा करूयात. विद्याताई, काय सांगाल, मातंग समाजाचा आज जो मोर्चा काढण्यात आलेला होता त्यावरती लाठी चार्ज करण्यात आलेला आहे.
मातंग समाजाच्या लोकांवर लाठीचार्ज झाला, हे सगळी चुकीची बातमी आहे. आम्ही खूप मोठ्या संख्येने होतो आणि आज गोरख जागृती चॅरिटेबल ट्रस्ट बरोबर आज मानवी साखळीचं आयोजन केलं होतं, त्यामुळे लोक इतक्या मोठ्या संख्येने येतील असं पोलिसांना माहिती नव्हतं, त्यामुळे पोलिसांनी रिंगण केलं होतं आणि नंतर आमची पोलिसांबरोबर चर्चा होऊन आमच्या लोकांना असं वाटलं की मला अरेस्ट करतायत म्हणून लोक धक्काबुक्की केली आणि त्याच्यामध्ये जे काही तुम्ही दृश्य घेतले ते आहेत. पण आज पोलिसांच्या सहकार्यामुळे आज मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिली जी आम्ही तीन वर्षापासून मागत होतो.
विद्याताई, एका बाजूला आपण दावा करताय की कुठल्याही प्रकारचा लाठी चार्ज झालेला नाहीये, मग जे आपण दृश्यांमध्ये यावेळेला बघतोय ते नेमकं काय मला ते सांगा.
आणि बिलकुल इथे लाठीचार्ज वगैरे काही झालेला नाही आणि हा मातंग समाजाचा मोर्चा नव्हता.
हम्म
हा घर हक्क जागृती चॅरिटेबल ट्रस्ट जे संजय गांधी नॅशनल पार्कच्या इश्यूवर आम्ही पंधरा वर्ष चौदा वर्ष लढतोय, त्या संदर्भात आज मानवी साखळी होती आणि तिथे पोलिसांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे आम्हाला आज आमचा जो चौदा वर्ष प्रलंबित होता तो सीएम साहेबांनी आज प्रश्न सोडवला आणि आर आर पाटील साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी पुढाकार घेऊन आज आम्हाला मुख्यमंत्र्यांची पोलिसांच्या सांगण्यावरून मोठ्या संख्येने महिला आणि लहान मुलं आलेली आहेत आणि ती आम्हाला वेळ मिळाली आणि आमचा आज प्रश्न सोडवण्यामुळे पोलिसांनी पण आम्हाला सहयोग केला, त्यामुळे मी संपूर्ण पोलीस दलाचे सुद्धा आभार मानते.
हम्म हम्म नक्कीच धन्यवाद विद्याताई, तुम्ही आमच्याशी बोललात यासाठी. विद्याताई जरी बोलत असल्या तरी धडधडीत आपण दृश्यांमध्ये यावेळेला स्पष्टपणे पाहू शकतोय की कशा प्रकारे पोलिसांनी हा लाठीचार्ज केलेला आहे. मातंग समाजाचा मोर्चा या ठिकाणी आलेला होता, त्यांच्या काही मागण्या ऐकून घेण्यापूर्वीच या ठिकाणी हे आंदोलन दडपण्याचा पूर्णपणे प्रकार करण्यात आलेला आहे. मात्र एका बाजूला विद्याताई चव्हाण यांनी या संदर्भामध्ये स्पष्टपणे हा कुठल्याही प्रकारचा लाठीचार्ज नसल्याचं म्हटलंय. आणि बातमीपत्रामध्ये यावेळेला एक मोठी बातमी येते ती म्हणजे